नमस्कार, मी मोहिनी सोनार. महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. बीडमध्ये रेल्वेचं इंजिन धावावं, रेल्वेनं बीडमध्ये उतरावं हे स्वप्न नागरिकांनी पाहिलं होतं. गेल्या 3 पिढ्यांचं स्वप्न आता सत्यात उतरलंय. त्यामुळे बीड जिल्ह्यासाठी विकासाचा एक नवा अध्याय सुरू झालाय. पाहुयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट. बीड शहर आणि जिल्हावासियांचं रेल्वेचं स्वप्न अखेर पूर्ण झालंय. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं बीड ते अहिल्यानगर रेल्वे मार्गावर पहिली प्रवासी रेल्वे धावली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या रेल्वे मार्गाचं उद्घाटन करण्यात आलं. सन 2014 नंतर राज्य सरकारनं या प्रकल्पाला गती दिली. केंद्र आणि राज्यानं 50% हिस्सा देत हा प्रकल्प पूर्णत्वाकडे नेला.
आज खरोखर बीडच्या जनतेकरता हा स्वप्नपूर्तीचा योग आहे. अनेक दशकाच्या प्रयत्नानंतर खऱ्या अर्थानं आपल्या स्वप्नातली रेल्वे या सुरू होते.
बीड अहिल्यानगर प्रवास अधिक सुखकर झालाय. जलद आणि सुरक्षितही हा प्रवास होणार आहे. बीड अहिल्यानगर रेल्वेमुळे मालवाहतूक आणखी सोपी झाली आहे. स्थानिक शेती, उद्योग आणि व्यापाराला सुद्धा यामुळे चालना मिळणार आहे. बीड जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेत यामुळे आणखी सुधारणा होईल. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या रोजगाराच्याही नवीन संधी निर्माण होणार आहे. तर आसपासच्या गावांना सुद्धा शहरांशी जोडणं यामुळे शक्य झालंय. बीड ते अहिल्यानगर रेल्वे मार्गाची एकूण लांबी 261 किलोमीटर आहे. त्यापैकी अमळनेर ते बीड हा 67.78 किलोमीटर लांबीचा टप्पा पूर्ण झालाय. या रेल्वेच्या उद्घाटनामुळे बीड जिल्ह्यासाठी विकासाचा एक नवा अध्याय सुरू झालाय. आंतरराष्ट्रीय बांबू दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन आणि फिनिक्स फाउंडेशनच्या वतीनं मुंबईमध्ये बांबू परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. याचवेळी राज्य शासन लवकरच बांबू उद्योग धोरण तयार करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली. कृषी क्षेत्रातील हवामान बदलाच्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी बांबू लागवड उपयुक्त ठरणार आहे. बांबू लागवडीकडे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वळावं यासाठी बांबूची सशक्त आणि शाश्वत बाजारपेठ तयार करण्यात येईल असं प्रतिपादन सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत शालेय शिक्षण विभाग आणि Cambridge University Press and Assessment India यांच्या दरम्यान सामंजस्य करार करण्यात आला. या करारामुळे केम्ब्रिजचं कौशल्य आणि राज्यातील शिक्षण क्षेत्र एकत्र आल्यामुळे विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं शिक्षण मिळवून देता येणार आहे. दोघांमधील सामंजस्य करार हा राज्यातील शालेय शिक्षणाला जागतिक दर्जा प्राप्त होण्यासाठीचा नवा टप्पा ठरेल, असा विश्वास यावेळी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते बीडमधील जिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक कार्डियाक कॅथलॅबचं लोकार्पण करण्यात आलं. जिल्हा रुग्णालयातील कार्डियाक कॅथलॅबमुळे गोरगरीब रुग्णांना आरोग्याच्या सेवा अधिक दर्जेदारपणे उपलब्ध होणार आहेत. शहरी आणि ग्रामीण भागातील जनतेला पायाभूत सुविधांबरोबरच आरोग्याच्या सेवा अधिक चांगल्या पद्धतीनं देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. तसंच कॅथलॅबसाठी आवश्यकता भासल्यास अधिकचा निधीसुद्धा मंजूर करू, अशी ग्वाही यावेळी अजित पवारांनी दिली. आधुनिक तंत्रज्ञानाच्या उपयोगाद्वारे सामान्य माणसाचं जीवन सुलभ करण्यावर शासनाचा भर आहे. त्याच अनुषंगानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते पुण्यात सेवा पंधरवड्याचं उद्घाटन झालं. सामान्य माणसाचं जीवन अधिक सुलभ करताना त्याच्या समस्या वेगानं दूर करण्यासाठी सेवा हमी कायद्याअंतर्गत 1100 सेवा येत्या 1 मे पर्यंत डिजिटल पद्धतीनं उपलब्ध करून देण्यात येतील, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाणे जिल्ह्यात सेवा पंधरवडा आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. त्यामुळे ग्रामीण विकास आणि पंचायत राज प्रणालीला अधिक बळकटी देणं, नागरिकांना शासनाच्या सेवा थेट उपलब्ध करून देणं, आरोग्य आणि पोषण जनजागृती वाढवणं, तसंच स्वच्छता आणि लोकसहभागावर या सगळ्या आधारित गोष्टींवर विविध राज्य आणि केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी अभियानांची जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी होणार आहे. महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. नमस्कार.